अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश यांची धिंड. दोन अत्यंत घाणेरडे मरतुकडे उंट मागवण्यात आले होते. अशा उंटावर बसून विदूषकाप्रमाणे झिरमिळे लावलेली कपडे त्यांच्या अंगावर घालून मानेला लाकडाचे जाड खोड अडकवले होते. त्या खोडाला छत्रपती शंभूराजांचे हात बांधले होते. तशी वाद्ये, कर्णे, डफळी लावून आवाज करीत होते. ती मिरवणूक बहादूरगडावरून पेडगावमध्ये आणण्यात आली होती. छत्रपती शंभूराजांचे मित्र कवी कलश यांची सुद्धा तीच अवस्था करण्यात आली होती. दिन दिन अशी गर्जना करीत छत्रपती संभाजीराजे व कवी कलश यांना बहादूरगड आणि पेडगाव पालथे घालायला लावले होते. आसपासचे तमाम लोक मात्र शंड होऊन दारे लावून बसली होती, कारण त्यांच्यापैकी हा सामना करण्याचे धाडसच कोण करू शकत नव्हतं. एवढ्यात मात्र एक निधड्या छातीच्या माणसाने म्हणजे छत्रपती शंभूराजांच्या मित्राने म्हणजेच रायाप्पाने तेथे पोहोचल्यावर ती राजांची परिस्थिती पाहिली होती. तो रायाप्पा म्हणजे छत्रपती संभाजी राजांचा जिवलग मित्र होता. त्याने क्षणाचाही विचार न करता राजे मी आलोय म्हणून मोठ्याने आरोळी ठोकली होती. तशी मोगली सेना दणाणून गेली होती. त्याने लगेच तलवार हातात घेऊन राजांना सोडवण्यासाठी धाव घेतली, परंतु हाशमांच्या तलवारी रायाप्पावर सपासप पडल्या आणि रायप्पा गतप्राण झाला. हा रायप्पा महार जातीचा छत्रपती संभाजी राजांचा विश्वासू मित्र होता. रायप्पाने संयम राखून थोडे सावध राहायला हवे होते, परंतु संयम राखणे म्हणजे तो मावळा कसला. हिंदू लोकांनी विचार करा, जय भवानी जय शिवाजी हीच काळाची आज गरज आहे. सिंधू नदीच्या सभोवताली बसलेल्या हिंदुस्थानाला धर्मभेद नाहीच, परंतु वतनाच्या लोभाने काही नतद्रष्ट मंडळींना हा दिवस शुभ दिवस म्हणून वाटत होता. आनंदी आनंद होत होता. फाल्गुन अमावस्या म्हणजे सईबाई मातेचा पुत्र, येसोबाई महाराणीचा पती, अर्थातच जगज्जेत्या शिवरायांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी. गुढीपाडवा म्हणजे हिंदू धर्मियांचे नववर्ष दिन. या दिवशी भगवे निशाण प्रत्येक घरोघरी हिंदू लोक उभे करीत असत. याची याद मनात ठेवून औरंग्याने ती अमावस्येची सायंकाळ निवडली होती. दुसऱ्या दिवशी या काफर मराठ्यांना त्यांच्या प्राणाहून प्रिय असणाऱ्या राजाच्या मस्तकाचीच गुढी भाल्यावर टांगून मिरवून दाखवू असा मानस तो धूर्त औरंग्या मनात बाळगत होता. बहादूरगडावर मौजे पेडगाव, तालुका श्रीगोंदा, छत्रपती संभाजीराजे व कवी कलश यांची धिंड चालली होती. बोडक्या आणि घाणेरड्या उंटावर छत्रपती संभाजीराजांना व कवी कलशांना उलटी आसले लावून बसवण्यात आले होते. साखळदंडाने बांधलेल्या त्या दोघांच्या अंगावर विदूषकाचे कपडे, फाटलेले लक्तराच्या चिंध्या वेड्या वाकड्या बांधून ठेवल्या होत्या. गळ्यामधील शिवप्रभूंनी चढवलेली मा जगदंबेची माळ उतरवून घेतली होती. गुरांनाही सहन होणार नाही अशी कडब्याची पेंडी बांधण्यात आली होती. कुराणातील वाचलेल्या सूचनानुसार मुसलमानी इराणी पद्धतीच्या लाकडी टोप्या त्यांच्या डोक्यावर चढवण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे तख्ते कुलाह म्हणजे लाकडांचा ओंडका मानेवर ठेवून त्याला दोन्ही हात बांधून ठेवले होते. त्या खोडाला वाजणारी घुंगरे लावली होती. त्यावर छोट्या छोट्या चिंध्या निशाण लावल्याप्रमाणे लटकवण्यात आल्या होत्या. या धिंड काढलेल्या प्रसंगाचे चित्र मुसलमान चित्रकाराने अहमदनगरच्या वास्तुसंग्रहालयात लावलेले आहे. अशी ही धिंड मोगल फौजेमध्ये चालू असताना रायप्पाने अचानक हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. त्याला आपल्या राजांची विटंबना सहन न झाल्याने मरणाला सामोरे जावे लागले होते. असाच पुन्हा कोण्या काफरांचा हल्ला होऊ नये म्हणून दक्षता बाळगण्यात आली होती. मोगल सैन्यामध्ये ईद साजरी होत होती. जणू काही खरोखरच तो उत्सवाचा दिवस होता की काय. दोन्ही बाजूस ही धिंड पाहण्यासाठी लोक जमा होत होते. काही जण चेष्टा म्हणून राजांवर व कवी कलशावर दगड फेकत होते. काही बगे लोक त्यांना भाल्याने टोचत होते. सगळीकडे जल्लोषच जल्लोष सुरू होता. कर्णे थरथरत होती. बारा इमामांचे झेंडे उंच उंच करून फडकत होते. आनंदी आनंद चोहोकडे पसरला होता.
रायगडचा राजा, शिवरायांचा सुपुत्र, जिजाऊ मासाहेबांचा नातू आज बाजारू बुणग्यांचा विटंबनेचा विषय झाला होता. हा दिवस होता सव्वीस फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद आणि ही धिंड तुळापूरच्या संगमाकडे निघाली होती. बहादूरगड हा तुळापूरपासून सुमारे एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. हिंदूंनो, विचार करा, जय भवानी जय शिवाजी हीच आता काळाची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढीला हा शिवरायांचा आणि छत्रपती शंभूराजांचा इतिहास माहिती असणे काळाची गरज आहे. त्यासाठी आपले अमृतवेल मराठी हे चॅनेल सातत्याने छत्रपती शिवरायांचा आणि छत्रपती संभाजीराजांचा खरा इतिहास या चॅनेलमार्फत आपल्यापर्यंत आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या चॅनलच्या व्हिडिओ लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.